पुरणाची पोळी. नमस्कार. तर आज धामणी गावाला आलो असता तर या फाट्यावर होळी सण साजरा या ठिकाणी बरेच मित्रमंडळी व महिला मंडळ या ठिकाणी करताना दिसले. आणि आपला हा भारत देश संस्कृतीप्रधान देश आहे. आपण जिव्हाळ्याचे आपुलकीचे लोक असताना आपण हा आपल्या हिंदू पद्धतीने जो सण, होळीचा सण या ठिकाणी बनवताना दिसला. आणि या ठिकाणी एक होळी या सणासुदीच्या निमित्त आपण आपले काम धाम सोडून सर्व एक आपला जो परिवार, आपले गावातले लोक एका ठिकाणी जमा होतात. तर हे तर कुठेतरी एक आपुलकीचं एक निशाणी या ठिकाणी दिसून येते. तर आज खरंच आनंद या ठिकाणी झाला. जरी आम्ही चिंचोलीला होळी सण साजरा करू शकलो नाही, पण ते काय म्हणते, किस्मत से आगे आणि भाग्य से ज्यादा किसी को कुछ मिलता नहीं. तर आज आम्हाला धामणी या गावी होळी सण साजरा करण्याचा या ठिकाणी योग आला. तर या होळीनिमित्त आपल्यातले जे शेतकऱ्यावरचे संकट असो, गोरगरिबावरचे जे संकट असो, ते सर्व या होळीमध्ये जळो व आपल्या शेतकऱ्यांना, गोरगरिबांना सुखी समृद्धी लाभो, अशी मी या होळी मातेच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. होळी रे होळी!